गणपती बाप्पा!
Ajinkya Bharat न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण अकोला येथील सर्व गणेश मंडळाचे इथे दर्शन घेतोय. आता आपण उपस्थित आहोत जठारपेठ येथील स्वराज्य गणेशोत्सव मंडळामध्ये आणि संपूर्ण विश्वस्त मंडळी आपल्यासोबत इथे उपस्थित आहे. तर त्यांच्याकडून जाणून घेऊया की संपूर्ण या सुंदर इथे आपण जे त्यांनी मंदिर इथे उभारलेलं आहे आणि सोबतच गणेशाची जी स्थापना केलेली आहे त्याबद्दल त्यांचं नियोजन आयोजन आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार. सर्वप्रथम आज आपण अजिंक्य भारतच्या टीमनी इथे जी व्हिजिट दिली आहे त्याच्याकरता मी आपला खूप खूप आभारी आहे. स्वराज्य गणेशोत्सव मंडळाचा मी एक सक्रिय सदस्य आहे आणि आमचे माननीय अध्यक्ष श्री प्रशांत पाटील, त्याचप्रमाणे उपाध्यक्ष सौरभ भगत, कोषाध्यक्ष वैभव घुले व इतर सर्व लोक इथे उपस्थित आहेत. आम्ही गेल्या 20 वर्षांपासून या जठारपेठ चौकामध्ये हा गणपती बाप्पाचा उत्सव मोठ्या आनंदाने साजरा करतो आहे. अनेक सामाजिक उपक्रम आणि त्यातून एक बांधिलकी आपल्या समाजाबद्दल जी निर्माण होणारा जो संदेश आहे तो सुद्धा आम्ही देण्याचा प्रयत्न करत असतो. प्रत्येक दिवशी एक वेगळा कार्यक्रम आमच्या मंडळाच्या माध्यमातून झाला पाहिजे असा आमचा प्रयत्न असतो. तो सार्वजनिक भंडारा असो, महाप्रसादाचा कार्यक्रम असो, त्याचप्रमाणे आज जो विशेष कार्यक्रम आम्ही इथे आयोजित केला आहे तो म्हणजे दिव्यांग फाउंडेशनतर्फे इथे आम्ही एक भजन संध्याचं आयोजन केलं आहे. आपल्या अकोला शहरातले जितके पण दिव्यांग लोक आहेत, आपले नागरिक आहेत आणि ज्यांच्यामध्ये ती कला अंतर्भूत आहे, त्या कलेचं उत्कृष्ट प्रदर्शन ते करू शकतात, परंतु त्यांना प्लॅटफॉर्म मिळत नाही आणि तो प्लॅटफॉर्म कोणीतरी उपलब्ध करून दिला पाहिजे. या उद्देशाने स्वराज्य गणेशोत्सव मंडळ जठारपेठ चौक यांनी आज हा पुढाकार घेतला आहे. त्या निमित्ताने लोकांपर्यंत हा संदेश आम्ही देणार आहे की या लोकांच्या कलेला सुद्धा नीट वाव मिळाला पाहिजे, त्यांना प्रोत्साहन मिळालं पाहिजे. दुसरे अनेक असे कार्यक्रम आम्ही घेतो जेणेकरून लोकांमध्ये गणपतीच्या बाबतीत जागरूकता झाली पाहिजे. पर्यावरण आणि इतर विषय जो आज आपल्या समोर भेडसावतो आहे त्याची सुद्धा जागरूकता आम्ही करतो. पॉलिथिन लोकांनी नाही वापरलं पाहिजे हा मेसेज आमच्या पॉम्पलेट्समधून, पावती पुस्तकावरून देतो. अशा अनेक ज्या काही आवश्यक समाजाकरता मेसेजेस आहेत ते आम्ही देण्याचा प्रयत्न वेगवेगळ्या माध्यमातून आणि वेगवेगळ्या उपक्रमातून दरवर्षी करत असतो. आपल्यासारखे जे काही मंडळी आमचे संदेश, आमचे निरोप, आमचे उपक्रम त्यांच्यापर्यंत पोहोचवते त्यांचेसुद्धा आम्ही या निमित्ताने फार फार आभार मानतो. आपण जो उत्साह आमचा वाढवता येऊन त्याच्याकरता परत Ajinkya Bharat आणि त्यांच्या टीमचा मी मनापासून आभारी आहे. धन्यवाद.
तर आपण उपस्थित होतो स्वराज्य गणेशोत्सव मंडळ जठारपेठ येथे आणि सर्व अकोल्यातील भाविक भक्तांना ते आवाहन करीत आहे संपूर्ण मंडळ की एकदा मंडळाला अवश्य भेटा आणि या सुंदर असं मंदिराचं इथे स्थापन झालेल्या गणेशाचा आपण नक्की इथे आशीर्वाद घ्यायचा आहे. कॅमेरामॅन मुकेश सोबत अँकर आकांक्षा, Ajinkya Bharat News, Akola. धन्यवाद.
Thank you for watching. अशाच महत्त्वपूर्ण बातमी आणि अपडेट्ससाठी अजिंक्य भारत डिजिटलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.